कर्जत तालुक्यातील रस्त्यांची आणि पुलांची दुरावस्था झाली असून तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांवरील पूल देखील निकामी झालेत. त्यामध्ये कशेळे अकॅडमी खांडस नांदगाव या रस्त्यावरील किकवी चिल्हार नदीवरील पुलाची अवस्था ही दयनीय झाली आहे. पुलावर मोठाले मोठाले खड्डे पडले असून पुलावरील सळ्या दिसू लागल्या आहेत. पुलाची रेलिंग तुटलेल्या अवस्थेत असल्यानं शाळेतील विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना तसंच वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या पुलामुळे नागरिकांसह वाहन चालकांमध्ये नाराजी दिसून येते. तसंच खांडस नांदगाव भागातील धाबेवाडी येथील रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. नांदगाव येथील पुलाची अवस्था ही दयनीय झाली आहे.
सह्याद्री चालक मालक रिक्षा संघटना कशेळे खांडस नांदगाव या लाईनचे आम्ही ड्रायव्हर लोक आहेत. तरी पण शासनाला एक विनंती आहे की रस्त्याची दुरावस्था भरपूर झालेली आहे. 2 ते 3 महिने पाऊस चालू झाल्यापासून भरपूर रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. तर रस्त्याचं असं एक अकॅडमीचा पूल म्हणजे याचा आपला अकॅडमीचा पूल, डोंगरपाडा फाटा पूल, खांडसचा पूल, त्याच्यानंतर नांदगावकडे जाताना बांगरवाडीपासून मधला डाबेवाडीच्या तिथचा रस्ता खराब झालेला आहे. त्याच्यानंतर ब्रिजवर भरपूर ठिकाणी म्हणजे ब्रिजच खराब झालेले आहेत जास्त करून आता. तर ऐन आता गणपतीचा सीझन येईल, गणपतीला कसं काय गाडी लोक ड्रायव्हर लोक आहे गाड्या चालवतात. ही शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर एवढी काम करून घेणं.
या प्रवाशांना पण
नंतर त्याच्यामध्ये हाल होतात उचलापट गाडी झाल्याच्यानंतर. या समस्यांकडे सरकारने लक्ष टाकावं.
प्रशासनाला खास करून विनंती.
जाणारा प्रवासी आहे आणि आमच्या खांडस आणि कशेळे या रस्त्याची अशी दुरावस्था झाली का प्रत्येक खड्डा कसला कोणता खड्ड्यात का रोड आहे का रोडात खड्डा आहे तोच आम्हाला काही समजत नाही. आमचे ड्रायव्हर म्हणजे इको ड्रायव्हर ते अतिशय हे झालेत, कमरेमध्ये लूज झालेत, कारण खड्ड्यात सारखी गाडी आपटते, त्यांच्या मेंटेनन्स त्यांना काय चाराने सुद्धा परवडत काय नाही. आणि याचे शासनाचं काय अजिबात लक्ष नाही. शासनाने लक्ष देऊन या रोडचं काहीतरी सिमेंट कॉन्क्रीटचं तरी करावं, नाही तर डांबर तरी टाकावं, नाही तर खड्डे तरी भरावा आणि या रस्त्याचा प्रश्न एकदाशी मार्गी लावा.